ए बाबा, मस्त रे.
मग नारळ टाकायला काकडी टाकायला लागतं, काकडी पण नाही.
मोठा डाव लागलेला आहे. दाखव रे इकडे काय लागले जरा दाखव जवळ, मला दाखव फक्त. ओ भाई साहब, यो यो मोरया. तर हाय फॅमिली, मी कुणाल तरी आपल्या आजच्या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत आहे ना. आज आहे गौरी पूजन ना. मी चाललेला मामा संची का मामा संची तर गौरी असतात ना. आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला गौरी पूजनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही आता मागचे ब्लॉग बघला असतील, आगमन, विसर्जन, गणपतीचा म्हणजे गणपती काय बोलतो जागरणाचा दिवस, आमचा धीरच दिवस गणपती असतात. आता बंगल्यावरती सुद्धा गणपती आहे 5 दिवस. आता पहिले मामा संती जा, मामा संचीत आज पूर्ण दिवस काढूया, मग संध्याकाळी बंगल्यावरती जागरणाला बघूया आणि अजून एक तीन ठिकाणी दर्शन आपण आज तिकडे जाऊ. चला गाईस, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. मी तर सर मामा संचित पोहोचत आहे, तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, Dalvi Brothers Vlog जास्तीत जास्त शेअर करा. चला गाईज. ओके गाईज, सर आलेले आहे मामा संचय इथं बघू शकता, अजून यांच्या तयारी नाही झालेल्या. I I I I I I ये रे गौरी, या अजून अंगाने कोण तोंडा पाणी नाही कसं गे. ओके गाईज, मामा अरे ना रे, सस्ता आहे पण नाही, गौरी पूजन झाले नाही ये बा. बघू शकता तुम्ही, कुर्ता घातल्याने बिचाराला झाड कापायला लावली. किती अपमानास्पद गोष्ट आहे ती. त्या 12 वाजलेले आहे, काय करणार आता. एवढा मोठा कारा घातले ना, गचार का काय चार कापाला नाराज झाला बरं. काय पियुष नाराज झाला बरं.
बघू शकता तुम्ही.
हा.
बघू शकता तुम्ही काय काय.
बघते नाही, तू का सांगतो बघू शकता? काय कोण आहे हे? आलोक, तुला रितेश दाजाबद्दल काय बोलायचं आहे?
मला बोलायचे तो काहीच नाही घरी, फक्त शाळेत फेल व्हायला जातं असं कधी बोलू. अरे इथं ब्लॉग चालू केला बघ.
नाही मग आयफोन साठी त्यांनी आंदोलन कसं केलं?
बाबा जेवलाच नाही.
हा? कसं आंदोलन केलं होतं सांग जरा पब्लिकला.
जेवलाच नाही तो.
जेवला किती दिवस जेवला नव्हता?
ब्लॉग काही 5 मिनिटं होली हो नंतर तू.
10 मिनिटात.
दिली धमकी, सांग ना जरा.
संबंध असतील आता.
फाटली याची पण. ओके काही सर, त्या बारक्याला जोखाच आहे. फुल तयारी चालू आहे इकडे मस्त. चल. ओके गाईस, तर काटा रेडी झालेला आहे मस्त. फुल सजवलेला आहे मावशी.
आधी याला सहाय्य करायचं आहे दे दांड्याला.
ए बाबा, मस्त रे, भारी नटला रे तू. किसना बनला किसना. चला घे, चल घे मामी, घे त्याला घे. फोटो आला भेटला असता एक बार आला असता.
घ्या ना एक असं काढून.
हे असं.
असा गौरींच्या जवळ घ्या त्याला. चल गौरींच्या जवळ.
गाईस, तर आता मस्त त्याला जोखून घेऊया.
आता एक गौरी जवळ घ्यायचं ना.
त्याचा ए
ए बाबू बाबू समर्थ तिकडे बघ.
मग नारळ टाकायला काकडी टाकायला लागतं, काकडी पण नाही.
घे चल, उचल मामा आता. मामा उचल आता, मामा उचल. हा.
हा बस, आता टाका ते टाका त्याच्यात.
नाही अजून टेक पेटी टाक.
झाला.
हा उचल मामा जरा वरती. झाला झाला, जोकला जोकला. ए भारी बसले ना तो बघ. त्याला अजून हे करा तुम्ही.
या आता उचल झाला आता उचल.
ते एक नंबर बसली हो बघा. ए गोला, ए गोला किसना. बेस काम करले नाही, डेटच घेतले नाही बरं. नल्ल्या निसते ना रे, नल्ल्याने जोर घेतले नसते. खेळाची आवड किचन मध्ये खेळाला. हा याला बोलता खेळ. आवड किती मोठा डावर तुमचा पहिल्यापासून. किती लागे? ओके गाईस, तर बसलेला आम्ही खेळायला चाला झाली 5-10 5-10 रुपयाने.
आलो आलो.
याला एक डाव नाही म्हणून याची जलत आहे खूप. याची त्याची पत्ती बघते निसता. तर चला काय दादा, आपल्याला पण बघूया. आयुष आलेला आहे. बाय सिस्टम आलेला आहे, पॅक झालेला आपला डाव. बघू याला काय आहे.
चला. ओके काय सर, चला आता मामा अंजितला जाऊ, मस्त भाडा बिडावर जाऊ, मस्त घरी फ्रेश बीश झालेलं आहे. आता परत आलेलं जरा मित्रांचे, दोन मित्रांचे, तर एक मित्रांचे तर गौरी आहे ना, 5 दिवसाचा गणपती, त्यांचे दर्शन करू. परत जाऊ मामा संचित, मग तिथल्या नंतर जाऊया बंगल्यावरती. तर चला काय आता आलेलं आहे इथं, बघूया कैसा काय विषय. ओके काही सर, आलेले आहे मामा संचित, वाजलेले आहे 11 ना, मोठा डाव बसलेला आहे इकडे. बागाळे दापोडवाले आलेले ना रे. मोठा डाव बसलेला. कोणी जिंकले यो तर.
आलो.
मोठा डाव लागलेला आहे.
दीक्षित बघ. अरे बघ ना पत्ती.
दाखव रे इकडे. काय लागले जरा दाखव जवळ, मला दाखव फक्त. ओ भाई साहब, ठेवा ठेवा.
चालेल.
मोठा डाव लागला. हा, तुझाच.
थांब ना, तो पियुष आहे ना?
आम्ही दोघाच का?
हा, चाल.
ये चाल, आलो.
टाक रे दा.
कशा?
50ची.
आलो. पलटी घे.
काय राहुल?
मला पण राहुल.
राणीच्या.
दाखव.
गुल्लर आणि दस्सा.
काम काढलेलं आहे, मोठा डाव भेटलेला इकडे.
अशी निघलेली. मग काय?
वाय ना बघ. भंगार भाऊ वरती आला होता.
50ची दे.
पैसे जुल पहिले. ओके काय सर, चला आता जातो घर नाक्या बंगल्यावर. वाजलेले आहेत 2 वाजा आलेले आहेत, जिंकलेले आहेत. दापोर करा फिट पैसा, हारून चाललेलो आहे मी. हो 10 केटी एक पण केटी नाही आली. चला जावा डायरेक्ट बंगल्यावर.
पाकिटा तुम्ही भरली.
ओके गाईस, सर आलेला आता बंगल्यावरती ना, आज आहे विसर्जन. रात्री आमच्याकडे पोलीस आलेले होते. त्यानंतर ब्लॉग काय मला बनवायला भेटला नाही. आता आलेलं डायरेक्ट विसर्जन आहे आमचा. हा, तर पत्ता चालू आहे इकडे, पब्लिक बसलेले आहे थोडे. हे बघ, हे बघू इकडे पिशव्या बघ या. बघू नको तर बघ, चल. बघू काय.
नाही, इथं इथं टाकायचे आणते ते.
मग
दोन 500.
पलटी काय कोण आहे? चाल. संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना, जय देव जय देव.
नाही, बरोबर या कर. ए!
आई इथे एका बाहेर.
यो यो बाब कस. हा शेट, तो तो शेट. गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय.
काही नवीन नवीन महाग सामान आहे.
ओके गाईस, नाक्याला गणपती आमच्याकडे आलेला आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की पुढच्या वर्षी. मोरया.
ए माई सरक, माई सरक.
मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान, श्रावण मात्रे मान, कामना पूर्ती.
अरे जोरात जोरात.
उभा राहा, उभा राहा.
बाबा बाबा ए.
त्याची दोन फोडलं.
त्याची दोन पोरं फटाफट.
ए बस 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 बस.
फुटला फुटला तो फुटला. अरे बस ना. नाही नाही नाही. अरे मूर्ती उंदीर मामा की. ए इकडे बघा, इकडे बघा ना, इकडे बघ. चला चलो. मोरया मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
मातीचा आहे ना.
एकदा दाखवा. पैत लावायचा नाही, जर पुरे नसती करत ना, लावायचा नाही. तुकलेला चाटाचा नाही का वा, समजला ना काय भावे? पैत लावता बोलते जर 5 दिवस काम पैसे शिलावले बोलते मोबाईल घेतो आयफोन शिलावलाच कर, रिलॅक्स होऊन दे. ओके गाईज, या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा तुम्ही पटापट ना. ब्लॉगला म्हणा पण आता इथेच एंड करू. विसर्जन झालेलं आहे गावात, थोडं दुःख निधन झालं, त्याच्यामुळे लवकर गणपती विसर्जन केला. चला, ब्लॉगला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर. बाय गाईज, भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता बघू कसं काय. मी येत होतो तर बोलतो फोर व्हीलरमध्ये देतो.
फोर व्हीलर मध्ये नाही, जे बोलत गाडी बसला.